नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आपण आहोत स्पाइन रोडला, निगडीच्या स्पाइन रोडला आहेत. आत्ता आपण चाललो आहोत मरकळला. मरकळच्या पुढं फुलगाव. आपल्याला तिथं एका साईडवरती इन्क्वायरी आहे, मेजरमेंट घ्यायचे पडद्यांचे. तर आता आपण चाललो आहोत आळंदीवरून मरकळ, मरकळवरून फुलगाव. आणि जाता जाता तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, तिथं आपण नतमस्तक होणार आहोत, महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत आणि तिथनं पुढं आपण फुलगावला जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा स्पाइन रोड आहे. तर चला मग तुम्हाला आजचा दिवस कसा आहे तो दाखवतो.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता आपण तुळापूरला पोहोचलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची येथे समाधी आहे आणि हा रोड सरळ समाधीकडे जातो. तुम्ही जर पाहत असाल समोर तर भगवा झेंडा फडकत आहे आणि समोर महाराजांच्या समाधीचं प्रवेशद्वार आहे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र तुळापूर.
हा आहे प्रवेशद्वाराचं मुख कमान, तुम्ही पाहू शकता. आता आपण तुळापूरला आलेलो आहोत. आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. कमानीमधून आतमध्ये आलेलो आहोत आता आपण. हे पाहू शकता तुम्ही महाराजांच्या समाधीस्थळाचे दृश्य. उजव्या साईडला आपल्या महाराजांची मूर्ती आहे. हे पहा, श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची स्टॅच्यू बनवलेली आहे इथं. अशी दिव्य भव्य अशी ही मूर्ती आहे आणि इथलं वातावरण खूप प्रसन्न आहे. आता आपण थोड्याच वेळात त्यांच्या समाधी समाधीचं दर्शन घेणार आहोत. तर हे पहा कसा भगवा झेंडा हा डौलानं फडकतोय छत्रपती संभाजी महाराजांचा. इथं इथे महाराजांची समाधी आहेच, परंतु अजून एका त्यांच्या सहाय्यक म्हणजे कवी कलश मित्र यांची सुद्धा येथे समाधी आहे. औरंगजेबाने संभाजीराजांची ज्यावेळेस हत्या केली त्यावेळेस त्यांचे सहाय्यक असलेले कवी कलश यांचा सुद्धा येथे शिरच्छेद केला, तर त्यांची सुद्धा समाधी येथे आहे. ही पाहू शकता तुम्ही धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची ही समाधीस्थळ. हे तीन नद्यांच्या संगमावर बसलेलं आहे. याला संगमेश्वर असं म्हणतात. तुम्ही पाहू शकता इथलं वातावरण किती प्रसन्न करणारं आहे. आणि हे आपलं महाराजांचं समाधीस्थळ. इथं दररोज अशी पूजा केली जाते महाराजांच्या समाधींची. हे असं त्यांची मूर्ती आहे इथं समाजी संभाजी महाराजांची. पाहू शकता तुम्ही हे. तिथं पूर्ण माहिती लिहिलेली आहे महाराजांचे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीपाशी. हे पाहू शकता तुम्ही, छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आहे. आपण आता आलेलो आहोत त्यांच्या समाधीवरती नतमस्तक होण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतो, त्यामुळे याला संगमेश्वर असे म्हणतात. त्याच ठिकाणी आपली महाराजांची समाधी आहे. हे पहा, असं हिरवगार वातावरण आहे आणि इथं नदीचा संगम झालेला आहे. या तीन नद्या एकत्र येतात. मित्रांनो, महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत आणि आता आपण पोहोचलो आहोत फुलगावमध्ये, एम I D सीत आता पोहोचलेलो आहोत. आता इथं आपण जाणार आहोत आपल्या ज्या ठिकाणी मेजरमेंट्स घ्यायचे कंपनीमध्ये, त्या कंपनीमध्ये आता आपण चाललेलो आहोत. तर तुम्हाला ती मी कंपनी दाखवतो मित्रांनो.
मित्रांनो, माझ्या पाठीमागं जे तुम्ही किम कंपनी पाहताय त्या कंपनीत आपण आलो होतो आता मेजरमेंटसाठी. आता आपले मेजरमेंट्स घेऊन झालेले आहेत ह्या कंपनीतले. आता आपण जाणार आहोत पुण्याकडे. परत आपल्याला पुण्यात जायचं आहे सिटीमध्ये. तर हे बघा, हे कंपनीचा एम I D सीच्या कंपनीतले सगळं प्रवेशद्वार आहे. हे असं छानपैकी प्रवेशद्वार केलेलं आहे. आणि मित्रांनो, जाता जाता आपल्याला सोमेश्वर भेळ दिसलेले आहे. तर आता इथं आपण भेळचा आस्वाद घेणार आहोत. आपण एक भेळ घेतलेली आहे आणि ही भेळ खाल्ल्यानंतर आपण आपल्या प्रवासाला म्हणजे पुण्यात जायला परत सुरुवात करत आहोत. हा नगर हायवे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कसे पांढरे शुभ्र ढग दिसतात समोर. मित्रांनो, इथून आत्ता आपण सरळ खराडी मार्गे ॲमेनोरा पार्कला जाणार आहोत. तिथं आपलं थोडं कर्टन्सचं म्हणजेच पडद्यांचं काम चालू आहे. तर आपण ते ॲमेनोरा पार्कमध्ये जाऊन ते काम पाहणार आहोत आणि तिथनं परत आपल्याला हडपसर एम I D सीमध्ये पडद्यांचे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत, म्हणजे रोलर ब्लाइंड्सचे मेजरमेंट घ्यायचे कंपनीमध्ये, किर्लोस्कर कंपनीत. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे पहा, आता आपण पोचलो आहोत ॲमेनोरा पार्कमध्ये. इथं तुम्ही पाहू शकता उंच उंच सगळ्या बिल्डिंग्स आहेत. हे ॲमेनोरा पार्क आहे, पुण्यातील प्रसिद्ध अशी वेल प्लॅन सिटी आहे. आणि त्याचं हे ॲमेनोरा पार्कचं हे सगळ्यात मोठा सर्कल. आणि समोरच जे तुम्ही पाहता ते उंच टावर, तो पुण्यातील सर्वात सुप्रसिद्ध असा टावर आहे मित्रांनो. हे पहा कशी उंच बिल्डिंग आहे ते. आता आपण जाणार आहोत आपल्या साईटवरती, फ्लॅटमध्ये. याच बिल्डिंगमध्ये वरती आपला फ्लॅट आहे जिथे आपलं पडद्याचं काम चालू आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पडद्याचा कामाचा व्हिडिओ.
मित्रांनो, हे पहा, आपले कर्टन्स, कस्टमाइज कर्टन्स लावून झालेले आहेत. किती छान दिसतात पहा. हे अशा पद्धतीने आपले पडदे रेडी झालेले आहेत लावून. आता बघा, हे पण पहा, हे पण कर्टन्स आपले रेडी झालेले आहेत. आता आता आपण जाणार आहोत किर्लोस्कर कंपनीत. हे पाहू शकता मित्रांनो, आता हे आपण कंपनीत आलेलो आहोत, Kirloskar company, Hadapsar M I D सीमध्ये. इथे आपल्याला
मित्रांनो, आता आपण किर्लोस्कर कंपनीत चाललोय. मेजरमेंट घ्यायचे रोलर ब्लाइंडचे पडद्यांचे. आता आलो आता.
मित्रांनो, आता आपले किर्लोस्करचे मेजरमेंट्स घेऊन झालेले आहेत पडद्यांचे. आता आपण सदाशिव पेठेत आलेलो आहोत. इथून आपण नारायण पेठेत जाणार आहोत आपल्या ऑफिसमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.